नमस्ते मित्रांनो, आपण पाहत आहात ही एक रानभाजी आहे. याचं नाव आहे सदमंदी किंवा मांजरी देखील म्हणतात. emilia sonchifolia असे याचं बोटॅनिकल नाव आहे. आपण ह्या झाडाचे सर्व पार्ट भाजी म्हणून वापरू शकतो. अगदी त्याची फुलं देखील वापरू शकतो. चवीला अत्यंत उत्कृष्ट असणारी ही भाजी आहे. त्याचबरोबर एक महत्त्वाची औषधी वनस्पती देखील आहे. ही वनस्पती जगभर आढळते. खास करून टॉयलेटला लागणे, ज्यावेळी डिसेंट्री लागते अशावेळी याची पानं पानांचा चहा बनवून दिला जातो. डोळ्यांच्या विकारामध्ये खास करून डोळे येणे, डोळ्यांना सूज येणे अशावेळी याची पानं त्याच्यावरती ठेचून लावली जातात. याचबरोबर अँटीऑक्सिडंटची भरपूर मात्रा असणारी ही भाजी आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला जरूर मिळते. फक्त आणखीन चांगली चव पाहिजे असेल तर तुम्ही फुलं येण्याअगोदर त्याची पानं घ्या आणि त्याची भाजी बनवा. त्याची टेस्ट थोडीशी वेगळी येते आणि फुलं आल्यानंतर थोडासा चवीमध्ये फरक पडतो. अत्यंत औषधी गुणधर्मांनी भरलेली ही भाजी भरपूर अल्कलॉइड्स, फ्लेव्होनाइड्स असणारी अशी आहे. त्यामुळे निश्चितपणे हिचं सेवन करा आणि आरोग्यवान बना. धन्यवाद.